Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. खडकवासला धरण साखळीतील सर्वात मोठे धरण असलेल्या वरसगाव धरणाच्या भिंतीवर मंगळवारी रात्री महाकाय मगर आढळून आली आहे. तातडीने वन विभागाला माहिती देण्यात आल्यानंतर बावधन येथील वन्य प्राण्यांचे रेस्क्यू करणाऱ्या पथकानं या मगरीला पकडून मूळ अधिवासात सोडलंय. वन विभाग आणि पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की वरसगाव धरणाच्या मुख्य भिंतीवर लोखंडी गेटजवळ गवतात पाच ते सहा फूट लांबीची पूर्ण वाढ असलेली मगर रात्री साडेआठच्या सुमारास गस्तीवर असलेल्या राहुल जाधव आणि कुणाल कुराडे या कर्मचाऱ्यांना दिसली. त्यांनी बॅटरीच्या उजेडात मगर असल्याची खात्री केली. वरसगाव धरणाचे शाखा अभियंता विरेश राऊत यांनी घटनास्थळी धाव घेत तातडीने वन विभागाशी संपर्क साधला. वन विभागाचे वेल्हे तालुक्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी गोविंद लंगोटे यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून परिस्थितीची पाहणी केली. बावधन येथील वन्य प्राण्यांचे रेस्क्यू करणाऱ्या पथकाला पाचारण केले. गोविंद लंगोटे यांनी सांगितले की पूर्णवाढ झालेली ही मगर तिचा मार्ग चुकल्यानं धरणाच्या भिंतीवर गेटमधून आली. परत तिला पाण्याकडे जाण्याचं सुचलं नसावं, परंतु ती याच परिसरात फिरत होती. मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास मगरीला पकडण्याची मोहीम सुरू केली. रेस्क्यू पथकाच्या पंधरा जवानांसह वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी गोविंद लंगोटे, वनरक्षक मनोज महाजन, सुनीता अर्जुन, स्वप्नील उंबरकर यांच्यासह दहा कर्मचारी आणि धरणावरील सुरक्षा रक्षक हे मगरीला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते. अखेर साडेतीन वाजता मगरीला पकडून एका रेस्क्यू व्हॅनमध्ये ठेवले. परत भिंतीवर येण्याची शक्यता असल्यानं या मगरीला तेथेच परत पाण्यात सोडण्याऐवजी वेगळ्या अधिवासात सोडल्याची माहिती लंगोटे यांनी दिली आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.